आता फडणवीसांनी वेळी सावध व्हावं आणि दिलेला शब्द पाळावा, संविधानिक अधिकार आम्हाला बहाल करावे. मी समाजाला सांगितलंय, माझा आवाज जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत शांत राहा. मी फडणवीस साहेबांना विनंती करतोय, ज्या दिवशी फडणवीस साहेब माझा श्वास थांबेल त्या दिवशी तुमच्या सगळ्यांचे श्वास थांबतील.
नमस्कार, मी तुळशीराम शेळके. आपण पाहताय Maharashtra Jivan News. गेल्या कित्येक दिवसापासून धनगर आरक्षण अंमलबजावणीसाठी वेगवेगळे आंदोलन होत आहेत, परंतु जालना जिल्ह्यातील ambad येथे खूप मोठ्या प्रमाणाचं एक आंदोलन सुरू आहे. त्या आंदोलनासाठी Deepak Borade हे प्राणांतिक उपोषण करत आहेत. आज त्यांची तब्येत, आज त्यांची प्रकृती सुद्धा खालावलेली आहे. प्रकृती अत्यंत चिंताजनक झालेली आहे. त्यामुळं शासनाने एक त्यांनी सज्जड दम इशारा सुद्धा दिलेला आहे. परंतु या पार्श्वभूमीवर आपण त्यांच्याशी काही चर्चा करणार आहोत. मी सर्वप्रथम दीपक भाऊ एक प्रश्न विचारतो. भाऊ, जातीय ओळख आणि ST दर्जाचं आरक्षण याकडे आपण कसं बघता? कारण ST म्हणलं की आदिवासी जमात आली आणि धनगर सुद्धा आदिवासी आहे म्हणतात. दोन्हीच्या राहणपानात आणि खानपानात काय बदल आहे?
आदिवासी शेड्यूल ट्राईब धनगर जमात ही आदिम आहे. रानावनात भडकणारी, दऱ्या खोऱ्यात राहणारी, आज या गावात उद्या त्या गावात. धनगर जमात एकमेव आपण ज्यांना आदिवासी म्हणतो ना, ते सुद्धा एका ठिकाणी स्थायिक आहेत, म्हणजे झोपडे आहेत त्यांचे, काही स्लॅबचे घरं नाहीत, बंगले नाहीत, झोपडे असतील, पाल असतील, पण परमानंट आहेत. या देशातली धनगर अशी जात आहे की जी परमानंट त्यांचा पाल नाहीये. जन्म एका ठिकाणी, मृत्यू एका ठिकाणी, लग्न एका ठिकाणी, हा जीवन प्रवास आहे. आणि म्हणून हा भटका समाज आहे, मागासलेला समाज आहे, आदिम जमात आहे. म्हणून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना घटनेच्या आरक्षणाच्या कक्षेत आणून 36 नंबरवर STच्या त्यांना जागा दिली आहे. परंतु धनगर अडाणी असल्यामुळं इथल्या हुशार लोकांनी त्यांना या आरक्षणाच्या लाभापासून वंचित ठेवलंय. आमची मागणी आहे, जे बाबासाहेबांनी आमच्यासाठी अमृताचा कलश दिलाय तो आता आमच्या ताटात द्या.
बर, घटनेमध्ये परिच्छेद 2 घटनेमध्ये परिच्छेद 2 मध्ये धनगड अशी नोंद आहे. मग धनगर आणि धनगड हा जो वाद होता तो वाद आता कुठेतरी मिटल्याचं आपल्याला दिसतंय. धनगर प्रमाणपत्र सुद्धा रद्द केले. छत्रपती संभाजीनगरमध्ये खिल्लारी कुटुंबाचे 6 धनगर प्रमाणपत्र होते, ते धनगर प्रमाणपत्र सुद्धा रद्द केलेले आहेत. मग आता आरक्षणाचा मार्ग मोकळा झाला असताना आपल्याला नेमकं आरक्षणापासून वंचित ठेवताय कोण? आपण काय सांगाल याबद्दल?
धनगर आणि धनगर एकच आहेत. हे गव्हर्नमेंटनं GR दिला, हे ऍफिडेव्हिट दिलं कोर्टामध्ये की या राज्यात धनगर अस्तित्वात नाही. हे सरकार आमच्यासोबत डबल गेम करतंय. पहिले बारामतीत सांगितलं की आम्ही सत्तेत आलो तर देतो, इतके वर्ष धनगरांना बोलवलं आणि ज्या न्यायालयीन लढाईवर आम्ही विश्वास ठेवून बसलो होतो की धनगर या राज्यात नाही, तर त्या ठिकाणी धनगर असल्याचं जर गव्हर्नमेंट देत ॲफिडेव्हिट आणि मग 6 सर्टिफिकेट येतात, तर हा आमच्यासोबत खेळ झाला होता. परंतु ते जे धनगर आहेत ते आमचे धनगरच होते आणि त्यांनी चुकीच्या पद्धतीनं सर्टिफिकेट काढले होते, ते शासनाने रद्द केले. तर आता धनगर हा क्लास खाली झालेला आहे, धनगर आम्हीच आहेत, दिलं पाहिजे शासनानं.
नक्कीच कोर्ट फक्त आदेश देतं तर अंमलबजावणी राज्य शासन करतं. आपल्याला असं म्हणायचं आहे का की देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्या कॅबिनेटमध्येच आपल्याला धनगर आरक्षण लागू करू, अंमलबजावणी करू असं आश्वासन दिलं होतं. आता खिल्लारे कुटुंबाचं धनगर नावाचे प्रमाणपत्र सुद्धा रद्द झालंय. मग आता कुठेतरी शासन आपली फसवणूक करतंय असं आपल्याला म्हणायचंय का? शासन आपल्याला दुजाभाव देतंय का?
आता फडणवीसांनी वेळी सावध व्हावं आणि दिलेला शब्द पाळावा, संविधानिक अधिकार आम्हाला बहाल करावेत.
आपला शेवटचा प्रश्न घेतो. आपल्या प्राणांतिक उपोषणाकडे सरकारने जर सकारात्मक दृष्टिकोनातून नाही पाहिलं तर पुढचा अजेंडा, पुढची दिशा आणि दशा आपली काय असणार आहे?
माझा एकच अजेंडा, एकच दिशा आहे. मी समाजाला सांगितलंय, माझा आवाज जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत शांत राहा. मी फडणवीस साहेबांना विनंती करतोय, ज्या दिवशी फडणवीस साहेब माझा श्वास थांबेल त्या दिवशी तुमच्या सगळ्यांचे श्वास थांबतील.
तर ज्या दिवशी फडणवीस साहेब माझा श्वास थांबेल त्या दिवशी तुमच्या सर्वांचा राजकीय श्वास मी थांबवेल, त्याचबरोबर आपल्याला पळता भुई सुद्धा कमी करेन असा सज्जड दम सुद्धा इथं उपोषण करते Deepak borade यांनी दिलेला आहे. खरं पाहिलं तर जालना जिल्हा ही एक आरक्षणाची क्रांतीभूमी आहे. मराठा समाजाला सुद्धा या जालना जिल्ह्याच्या भूमीवरून, जालना जिल्ह्याच्या धर्तीवरूनच आरक्षण मिळालं. आज धनगर समाजालाही कुठेतरी अपेक्षा आहे की या जालना जिल्ह्यातील ambad कुठेतरी आम्हाला आरक्षण मिळेल. खरं पाहिलं तर धनगर समाज हा दरी खोऱ्यामध्ये, दरी कपाऱ्यामध्ये राहणारा आदिवासी जमात आहे आणि या धनगर समाजाचं रानपान हे सुद्धा आदिवासी समाजाशी एकदम मिळतं आहे. परंतु धनगड आणि धनगर र चा ड झाला असाही आरोप इथल्या उपोषणकर्त्यांनी केलेला आहे. या उपोषणाकडे हे सरकार सकारात्मक दृष्टिकोनातून पाहतंय का, का धनगराचा अंत हे सरकार पाहतंय? जर धनगराचा संयम सुटला तर मात्र याचे भोग या सरकारला भोगावे लागतील असा सज्जड इशारा उपोषणकर्ते Deepak borade यांनी दिलेला आहे. कॅमेरामॅन नागनाथ मानेसह मी तुळशीराम शेळके, Maharashtra Jivan News, ambad, Jalna.